लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की कलाने आता खूप मोठा बॉम्ब फोडत रोहिणीचे सत्य सर्वसमोर आणलेले असते आणि कलाने रोहिणीला ब्लॅकमेल करत तिच्याकडून खूप मोठी गोष्ट करून घेतली आहे. ती म्हणजे तिच्या नावावरील दोन पेढ्या काढून घेतल्या आहेत. तर आता वटपौर्णिमेचा सण झालेला असतो आणि सरोज पुन्हा एकदा खरे कुटुंबियांचा आणि नयनाचा अपमानच करते. सरोज संगीता म्हणत असते की इतकं मोठं प्रकरण झालं तरी तुम्ही आमच्या इथेच वटपौर्णिमा साजरी करणार आहात का? तेव्हा संगीता म्हणते, नाही, आबाजीरावांनी मला फोन केला होता. ते मला म्हणाले की तुम्ही तुमच्या दोन्ही मुलींची वाणं घेऊन या, कारण त्यांची पहिलीच वटपौर्णिमा आहे ना, म्हणूनच मी वाण घेऊन आले. तर तिथे सरोज आता खूप चिडते आणि म्हणते, दरवेळेस तुम्ही आबांचं नाव पुढे करून तुम्ही स्वतःला वाचवता. तिथे संगीता म्हणते, तसं नाहीये विहीनबाई. सरोज म्हणते, तुम्ही मला विहीनबाई म्हणू नका, मी तुम्हाला विहीन आणि तुमच्या मुलीला सून मानत नाही. तिथे सरोज संगीताला खूपच बोलत असते आणि खूप ॲटिट्यूड दाखवत असते, हे कला पाहतच असते. तर आता कला स्वतःशीच म्हणते की आता मला काही झालं तरी हे सत्य सरोज मॅमला सांगावंच लागेल, म्हणजे तो हार काजलने चोरला नाहीये आणि हे सर्व कारस्थान रोहिणी मॅमने केलं आहे, हे आता सरोज मॅमला सांगायलाच हवं आणि सर्व सत्य त्यांच्यासमोर आणायलाच हवं. हे सत्य सरोज मॅमला सांगून त्यांची साथ घेऊन आता रोहिणीकडून दोन पेढ्या काढून घेण्याचा डाव कला रचते. या पेढ्या आता राहुलच्या हातामध्ये जायला नको, जर त्या गेल्या तर खूप वाईट होईल. तर आता त्यानंतर कला सर्व सत्य सरोजला सांगणार असते आणि दोन गोष्टी करणार असते. पहिली म्हणजे पेढीचे महत्त्वाचे कागदपत्र रोहिणीकडून काढून घेणार असते आणि दुसरी म्हणजे काजलचे सर्व सत्य. त्यानंतर कला सरोजकडे जाते आणि म्हणते, सरोज मॅम, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. सरोज म्हणते, परंतु मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये. कला म्हणते, माझं ऐका मॅम, त्यात चांदेकरांचंच भलं आहे. सरोज म्हणते, चांदेकरांचं भलं करणारी तू पहिली सून नाहीयेस. आबांनी तुला डोक्यावर चढवून ठेवलंय म्हणूनच तू चांदेकरांचं भलं करणार असं म्हणत असतेस आणि स्वतःला खूप हुशार समजत असतेस. कला म्हणते, प्लीज तुम्ही मला बोलण्याची संधी द्या, माझं ऐकून घ्या. चांदेकरांच्या दोन पेढ्या कुणाच्या तरी हातात जाणार आहेत, त्या वाचवण्यासाठी मी तुमच्याशी बोलत आहे. तर इकडे रोहिणी उभी असते आणि ती विचार करते की सरोज वहिनी आणि कला काहीतरी बोलत आहेत, त्या माझ्याबद्दलच बोलत आहे वाटतंय. कला सरोजला म्हणत असते की मला तुम्हाला एक व्हिडिओ दाखवायचा आहे. कला आता तो व्हिडिओ दाखवत असते आणि तो व्हिडिओ दुसरा तिसरा कोणाचा नसून अशोकचा असतो.
आणि त्यामध्ये रोहिणी अशोकला पैसे देत असते. कला म्हणते, मी त्या दिवशी हा व्हिडिओ दाखवू शकत होते, परंतु मला माझी बहीण चोर नाहीये इतकंच सिद्ध करायचं नव्हतं, तर खरा चोर कोण आहे हे सुद्धा दाखवायचं होतं. माझ्या बहिणीला फसवण्यासाठी रोहिणी मॅमने हे केलं आहे आणि त्या अशोकला पैसे दिले आहेत. मी हे सर्वांसमोर सांगितलं असतं खूप मोठा तमाशा झाला असता. तेव्हा सरोज म्हणते, मग कला सांगायला काय झालतं? त्या रोहिणीचा खरा चेहरा सर्वांसमोर आला तरी असता. कला म्हणते, सरोज मॅम, मला तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची आहे. ती गोष्ट म्हणजे राहुल आणि नैना यांच्या लग्नासाठी रोहिणी मॅमने 2 पेढ्या राहुलच्या नावावरती करून घेतल्या आहेत. तिथे सरोज आता खूप चिडते आणि ती कलाला म्हणते, तू उगाचच काही पण फेकाफेकी करू नकोस, खोटं बोलू नकोस, मला एकदा फोन करून कन्फर्म करू दे. सरोज आता पेढीवरती फोन करते आणि त्यांना विचारते की नवीन रजिस्टर झालेल्या पेढ्या कोणाच्या नावावरती आहेत. तिथे सरोजला आता खूप मोठा धक्काच बसतो आणि खूप मोठ्या सत्याचा उलगडा होतो. त्या पेढ्या राहुलच्या नावावरती असतात. सरोज कलाला म्हणते, कला तू बरोबर बोलत आहेस. त्यानंतर आता सरोज रोहिणीला जाब विचारण्यासाठी जाते, परंतु त्याआधी सरोज अद्वैतकडे जाते आणि ती अद्वैतला विचारते, अद्वैत, कला जे काही बोलत होती ते खरं आहे का? अद्वैत म्हणतो, आई, या कलाने तुला काय सांगितलंय? कला म्हणते, मी काही सांगितलेलं नाहीये. रोहिणी मॅमने पेढ्यांचं केलेलं कारस्थान आणि अशोकला दिलेले पैसे हे त्यांचे दोन्ही सत्य मी सांगितलं आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, कला तू मला म्हणाली होतीस की हे सत्य तू कोणालाही सांगणार नाहीस. कला म्हणते, मी फक्त सरोज मॅमनाच सांगितलं आहे, कारण हे सत्य त्यांच्यासमोर यायला हवं. तिथे सरोज म्हणते, आता काही घडलं तरी आपल्याला रोहिणीला जाब विचारायलाच हवा. तिथे कला म्हणते, सरोज मॅम थांबा, आपण आता एक नाटक करायचंय, खूप मोठा गेम खेळायचा आहे आणि त्यामध्ये रोहिणी मॅमला चांगलं चढकवायचंय आणि त्यामुळे त्या पेढ्या आपल्याला म्हणजे तुम्हाला परत देतील. सरोज म्हणते, परंतु कला हे काम तर खूप कठीण आहे. कला म्हणते, खूप सोपं आहे. सरोज म्हणते, खूप सोपं आहे. सरोज म्हणते, तुझ्या डोक्यामध्ये नेमकं काय चाललंय? कला म्हणते, माझ्या डोक्यामध्ये जे काही आहे ते मी तुम्हाला नंतर सांगेन. असं म्हणत कला आता अद्वैतला म्हणते, अद्वैत, रोहिणी मॅम आपल्याकडे बघत आहेत का? अद्वैत म्हणतो, हो. त्यानंतर कला तिथे आता तिचं काम सुरू करते. कला म्हणते, अद्वैत तू असं का केलंस? तिसरी जी क्लिप आहे की ज्यामध्ये रोहिणी मॅम अशोकला पैसे देत आहेत ती क्लिप तू सर्वांसमोर का आणली नाहीस? परंतु आता ती क्लिप माझ्याकडे आहे आणि आता ती मी सर्वांना दाखवणार आहे. माझ्या बहिणीला अडकवण्यासाठी तुझ्या आत्याने जे काही कारस्थान केलंय ते मला आता सर्वांसमोर आणायचंय. तिथे रोहिणीला आता खूप मोठा धक्का बसतो. रोहिणीला वाटत असतं की ती क्लिप कलाच्या हाती लागली नाही, परंतु आता ती क्लिप कलाच्या हाती लागली आहे हे जेव्हा रोहिणीला समजतं तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकते. रोहिणी विचार करते, जर आता या कलाने हे सर्व डॅडला सांगितलं तर ते मला घराबाहेर काढतील. ही कला तिरकस डोक्याची आहे, ही काहीही करू शकते. काही झालं तरी मला आता या दोघांना घोळात घ्यायलाच पाहिजे. तर आता त्याच वेळी सरोजच्या हातात एक लेटर असतं की ज्यामध्ये त्या पेढ्या रोहिणीच्या नावाने केलेल्या असतात आणि तिने वकिलांना फोन करून त्या पेढ्या रिव्हर्स घेण्याचं सांगितलेलं असतं. इतक्यातच ते रोहिणी येते आणि ती म्हणते, हे पेपर कसले आहेत? तेव्हा सरोज म्हणते, हे आपल्या पेढी म्हणजे तुझ्या नावावर असलेल्या पेढी रिव्हर्स घेण्याचं कागदपत्र आहेत आणि तुझं सर्व सत्य मला समजलं आहे आणि तू आत्ताच्या आता या पेपर्सवरती साईन कर. तेव्हा कला म्हणते, रोहिणी मॅम तुम्ही यावरती सह्या करा, नाहीतर मी हा व्हिडिओ सर्व घरच्यांना दाखवून, आबांना दाखवून तुमची इथून हकालपट्टी करायला सांगेन. तिथे रोहिणीच्या लक्षात येतं की कलाने आता तिच्यासोबत खूप मोठा गेम खेळलेला आहे आणि तिला चांगलंच अडकवलं आहे. रोहिणी म्हणते, कला तू मला ब्लॅकमेल करतेस का? सरोज म्हणते, रोहिणी तू इतक्या खालच्या पातळीला जाशील असं मला वाटलंच नव्हतं. मला त्या खरेंबद्दल आणि त्या मुलीबद्दल आपुलकी नाहीये, परंतु त्या मुलीला अडकवण्यासाठी तू इतक्या खालच्या थराला कसं काय जाऊ शकतेस? जर हे आबांना समजलं तर काय होईल हे तुला चांगलंच माहितीये. तुला एक क्षणही येथे ठेवणार नाहीत. जर तुला स्वतःची इज्जत द्यायची असेल आणि सर्वांसमोर मान खाली घालायची नसेल तर लवकर या पेपर्सवरती सह्या कर. रोहिणी म्हणते, आता या दोघीजणी तर एकत्र झाले आहेत आणि माझी चांगलीच वाट लावत आहेत. त्यानंतर रोहिणी अद्वैतला हाक मारते आणि ती अद्वैतला म्हणते, अद्वैत तू मला वचन दिलं होतंस ना की तू दोन पेढ्या राहुलच्या नावावरती करशील. तेव्हा अद्वैत म्हणतो, मी माझ्या वचनाचा आणि निर्णयाचा पक्का आहे. तुम्हाला कधी पेढ्या परत मागितल्या का? यामध्ये माझं काहीच नाहीये. आता जे काही आहे ते तुमचं तुम्ही बघून घ्या, म्हणजे आई, कला आणि तुम्ही बघून घ्या, असं अद्वैत आता ठामपणे रोहिणीला सांगतो. इतक्यातच तिथे आबा येतात आणि म्हणतात, तुमचं काय चाललंय? तेव्हा कला म्हणते, काही नाही आबा, फक्त रोहिणी मॅम एका पेपर्सवरती सह्या करत आहेत. तेव्हा रजनी विचारते, कसले पेपर? तेव्हा रोहिणी लगेचच म्हणते, कला आण ना ते पेपर इकडे, पटकन दे, मी लगेचच सह्या करते. आबा म्हणतात, रोहिणी तुला आज काय झालंय? तू कोणाला काही आर्ग्युमेंट न करता लगेचच सह्या करत आहेत. तेव्हा सरोज म्हणते, आबा काही नाही, फक्त रोहिणीला आज तिच्या चुकांचा पश्चाताप झाला आहे, रोहिणी सुधारली आहे. तर आता सरोज, कला आणि अद्वैतने त्या पेढ्या माघारी घेतलेल्या असतात आणि रोहिणीकडून सह्या करून घेतलेल्या असतात. तर आता कला आणि सरोज या दोन चांदेकरांच्या वाघिणी एकत्र येत रोहिणीची चांगलीच बँड वाजवलेली असते आणि तिचं सत्य सर्वांसमोर आणलेलं असतं. जेव्हा आता कला आणि या दोघी वाघिणी एकत्र येतील तेव्हा रोहिणी जास्त वेळ काही चांदेकरांच्या घरात टिकणार नसते. तर आता सरोज कलाला ॲक्सेप्ट कसं करणार आणि कलाचं महत्त्व तिला कसं समजणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. तर आता लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.